हा.
काय नारळ कुठला नारळ अजून गोड नाही ती
एकदा नारळ पडते आणा इकडं. होय पडतो आणा.
पडतं का? वय देवळात भरून.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो आजचा दिवस खूप भारी आहे. आज आम्ही चाललेलो आहे सोनारी सिद्धनाथाला. तर खूप दिवसातून चाललोय, वर्ष झालं आम्ही गेलो नव्हतो आणि यात्रा पण चालू आहे. तर म्हटलं चला जाऊन यावं, दर्शन वगैरे घेऊन यावं. गेल्या आठवड्यात मामी प्रसाद ती जाऊन आले आणि ह्या आठवड्यात मी पूजा चाललोय, ती पण मोटरसायकल चाललोय. असल्या उन्हात चाललोय. आता वाजलेले आहे साडेआठ वाजलेले आहे. काय बोंबाला झाले याला काय की वरडा काय झाले रे? तुम्ही बघितलं असेल याचा Video साईड मधला अर्चित पारसा कॅरेक्टर केलेला आहे. तर विषय काय विषय नाही. तर पूर्वी हाय कर बाळा सगळ्यांना, चल हाय.
हाय,
Video सगळा बघा म्हणा.
Video सगळा बघा.
तर मित्रांनो पूजा पूजाकडे जाऊया चला.
पलीकडच्या घरात आहे मी.
कुठल्या घरात आहे?
इथं आहे मी इथं.
बघा पूजा आलेली आहे. कुठे चाललोय आपण?
आम्ही चाललेलो आहे सोनारीला देवदर्शनाला. ह्यांना सकाळी लवकर उठवलेला, हा माणूस उठला नाही. आता उन्हात ह्यांना ह्यांना उन्हात तळवत नाही.
आणि ऊन बघा कसले आले. आणि जाता जाता माझं एवढं बोलणं खाणार आहे ते तुम्हाला बघायला भेटलंच. तर चला जाऊया, न वेळ लावता.
मी अजिबात बोलणं खाणार नाही,
काय काय बोलणं खाणार ना, खायला लागत.
कारण मी तुम्हाला लवकर उठवलेलं.
आजे चल जाऊन येतो. तर मित्रांनो आमची आजी बसली तर आय हा आय पण आहे तर आई येतो जाऊ ना. चल बाय करा, बाय कर सगळ्यांना, हाय कर हाय.
हा
तर मित्रांनो Video कंटिन्यू बघा.
पप्पा, पप्पा मला भांडी कधी आणा प्लास्टिकची.
वर बाळा हा आणतो चल. होय होय बाळा. तर चला मित्रांनो उशीर झालाय. झालं का ग?
हो का, तयारच आहे.
काय तयार आहे?
रुमाल तोंडाला बांधायला आणि टोपी दरवाजाच्या पाठीमागे घ्या. परत जर माझ्या मागे किरकिर केली.
तुला काय जे पाहिजे तू घ्यायचं, मी नसतो घेत.
ए
हा तू बायको आहे ना तर तूच घ्यायचं. बायको कशाला असती सगळं नवऱ्याचं सामान जिथलं तिथं आणून द्यायला, कळलं का?
हम्म आणि ही सॅक तुम्ही अडकवणार आहे, मी अडकवणार नाही.
सॅक अडकवणार, गाडी चालवणार का सॅक अडकवणार का तुला धरणार?
ती तुमची तुम्ही बघा.
हा तीन तीन गटोरी संकट धरून फिरव आहे. तर मित्रांनो हाय म्हणायचं बायकोला काळजी थोडी, तर काय विषय नाही. टोपी घातल्यावर कसा दिसतोय बघू, हिरो दिसतोय मी टोपी घातल्यावर.
अय गाडी बिडी काढ चल बघा तुमची
काय कुणाची गाडी म्हणली गाडी आम्ही काढतो पहिल्यांदा बोट झटकू दे
गाडी. हा असं म्हणल्यावर इथंच नऊ वाजायच्या. पाचला जायचं होतं, पाचला जायचं होतं घरनं आणि तुम्ही नऊ वाजवले त्या.
जरा नीट जाऊ दे की. तोच उठली उशिरा,
मी नाही उशिरा उठले, तुम्ही उठला सव्वा सातला.
सगळ्याला माहित आहे, देवाला तर माहित आहे, कोणाला माहित नसतं तर.
हा देवाला तर माहितीच आहे, मी उठलेले पहिल्यांदा.
असं एवढं पण खोटं बोलून खरं सांगू नको.
हा म्हणजे मान्य करताय, मी खरं सांगते.
तुला कसं आहे माहित आहे का, मस्ती आली या गाडी घेऊन म्हणजे
बरं चला या या गाडी घेऊन. ड्रायव्हर गाडी निघालो, देर हो रही है हमें.
कुणाची पण मागं कडीच नाही की पूजा, अवघड आहे तुझं आता.
अयो का हो, बसवा किती कडी. मेकॅनिक आहे म्हणून बरं आहे. कसलं असलं मेकॅनिक आहे काय माहिती.
मेकॅनिक काय आता मटेरियल संकट घेऊन फिरत असतं काय?
अ, तुमचं ती काय दुसरी आहे ती पहिली अ, गाडीचं ती ही बसवा की.
दुसरी आहे ती
दुसरी कडी आहे ती बसवा की.
बघा, दुसरी बायको आताच बोलायला लागली.
हा दुसरी बायको नाही म्हणलं, जरा म- कडी म्हणलं मी.
मग दुसरी
विचार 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 बदला जरा.
अरे अरे अरे
विचार बदल बदल म्हणजे मी बदलल.
हा तीच म्हणलं मी, विचार बदला.
अयो
ड्रायव्हर गाडी जल्दी निकालो.
कॅमेरामॅन फोकस करो.
कॅप्टन
तो काय ते आई जावं ग. गेल्या वर्षी आपण गेलतो ना, काय झालं गेल्या वर्षी?
सगळेजण मिळून गेलतो.
बाबा मला चक्कर मारा.
हो चक्कर मारा आल्यावर आल्यावर कडे नाही आता, गॅरेजवर बसू कुठलं तर.
आव कडी बसवा की ह्याला. हो कडी बसवा की. पा
चल
चला तर चला मित्रांनो, आम्ही डायरेक्ट चाललो थेट सोनारीला.
चक्कर मारा मारा मारा.
कुठं
थेट सोनारीला.
कुठं चाललोय आम्ही?
सोनारी.
पूर्वी बायकर चल.
मला चक्कर मारा.
काय आणू येताना चक्कर नको आता, नको उशीर झाला आल्यावर.
पूर्वी उशीर झाला आल्यावर.
तर
तर बघा पूर्वी चक्कर मारा म्हणायला लागली.
बस काय केलं
पूर्वी
गुलाबजल आहे, गुलाबजल.
आयुष तुला मारायची असेल तर ये लवकर. पप्पा चक्कर मारायला लागले तर थांबाव, त्याला पण घेऊन जावा.
तर मित्रांनो पोराला चक्रा मारतो आधी.
ह्या दोन खोंडांना नेणार नाही कारण की गाडी छोटी आणि ऊन जास्त आहे.
आणि
पै पप्पाला जरा ऊन हँडल नाही. आता किती मोठी मारते ता हो का. आले बघा आता इथनंच टर्न मारून माघारी ते लय लांब नेणार नाहीत. नाही गेले की लांब? हं, नाही नाही जवळनच आले. असं मोबाईल मध्ये लांब वाटते पण इथल्या इथे चक्कर मारली. किती चांगटापणा करताय हो पोरांना चक्कर मारायला.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतस भारी राजा फोटो माझा काढ, जाऊ नको लांब मला धरून तू चल, शाळेला जावा नाहीतर खा चाललंय मार.
उतराले मोठी चक्कर मारली. त्याला का उतरवायला लागलाय
तुम्हाला त्याला का उतरायला लागलाय? त्याला घेऊन जायचंय की.
त्याला?
तिथल्या इथेच बागवलं रे बाबा लेकरांना.
हे लेकरांनो, दोन खा खोंडांनो अजिबात भांडण करायची नाही ती. अय दीदीला मारायचं नाही, आंघोळ कर काय.
आहे का
आणि तू दादा सोबत भांडण करायचं नाही, ती गपचूप खेळायचं.
मी करणार तुझ्यासोबत.
चल येऊ का? बाय. अय बाय.
बाय.
चला टाटा.
अगं बस केला का तिला बसायला घ्या काय लय उशीर व्हायला लागलाय म्हणून ताना जोग तापलो.
ए दमानी जावा रे, दमानी गाडी चालव. ए बस ग.
Bye, I love you.
ए ऊन लागायला लागले म्हणते मध्ये घे.
चला जाऊ आहे तुझ्यावर. चला चला मित्रांनो
हा दमानी जा. ही म्हणते मध्ये घे म्हणतोय की रे.
मध्ये. तर मित्रांनो आता आलोय आम्ही चंद्रभागा नदीवर. ए सोड, पुलावर आलोय. गोल्या मोरा बसलाय, लय येड येड चाळ करतोय. तर पूजा महागाय तुम्ही बघू शकता पूल आहे. ए सोड की बोले आयला. पूजा काय बोलणार आहे का नाही?
माझा मोबाईल घरी राहिला.
जा घरी घेऊन ये.
चला घ्या.
तर मित्रांनो, गोव्याला लई येडा चाळा करतोय. बघू शकता तुम्ही, रस्ता आहे असला आणि गाडीवर आपली फॅन गाठ पडले होते. पण गडबड असल्यामुळे मी म्हटलं गाडी नको थांबवायला, पण त्यांना पण नाराज करायला नको. ते यायला लागलेत मागणं, त्यांना व्हिडिओ काढायचा होता आपल्याबरोबर, पण आपणच व्हिडिओ काढूया त्यांच्याबरोबर असं म्हणले पूजा. तर चला आपण व्हिडिओ काढूया त्यांच्याबरोबर. मागं गाडी दिसते ना कोपऱ्यात, ती त्यांचीच आहे. तर मित्रांनो, विषय असा झाला की त्यांना व्हिडिओ काढलं, पण ती म्हणली पोस्ट करू नका, काय प्रॉब्लेम नाही. म्हटलं ठीक आहे. म्हटलं व्हिडिओ काय पोस्ट करू शकत नाही, मग त्यांचा काय तर पर्सनल प्रॉब्लेम आहे, कपलच होतं. जाऊ द्या असो, तर त्यांचा काय मॅटर असेल ते आपल्याला काय माहित नाही, त्यामुळे आपण काय व्हिडिओ त्यांचा पोस्ट करू शकत नाही. फक्त व्हिडिओ काढून त्यांना व्हॉट्सअपला सेंड करतो म्हटलं.
दर्शनाला चाललो होतो आम्ही, होतो मोटरसायकल फोर व्हीलर मध्ये होते, फॅमिलीच होते. व्हिडिओ बघते ते. अजून कुठे गेलो दुसरे? या इकडे मग. आणि गाव कुठलं?
धारूर तालुका.
धारूर तालुक्यात. म्हणजे आपला व्हिडिओ लांबपर्यंत गेले, काही विषय नाही. तर व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? एक नंबर.
एकदम भारी.
मग जरा माझ्यावर दया माया येत नाही का? थोडी पण नाही. कारण कसा विषय आहे, आता तुम्ही रडलाच असाल कधी आधीमध्ये, बायकोनं रडवलं असेल, काही विषय नाही. तुम्ही विचारायच्या अगोदर मी सांगा म्हणलं या. तर भारी वाटलं भेटून यांना, खरंच भारी वाटलं. कारण का पंढरपूरला दर्शनाला आलते, दर्शन वगैरे झालं का नाही?
झालं झालं.
झालं ना. आणि मंदिर बंद असल्यामुळे यांचं दर्शनाला जरा काय बाहेरून दर्शन झालं असेल. मंदिर काय दीड महिन्यानं उघडलं मंदिर, तर कोणी दर्शनाला येत असाल तर दीड महिन्यानंतर या. तर मित्रांनो, सोनारीपासून कमीत कमी किती अंदाज लांब आहे सोनारीतून?
होणार आता बघा, इथून कुर्डवाडी पाच किलोमीटर आहे, तिथून परांडा.
तर अजून एक पन्नास किलोमीटर आहे का सोनारीतनं? पन्नास साठ किलोमीटर, पन्नास साठ किलोमीटर सोनारी आहे. आणि जाता जाता म्हणलं थोडं गार घ्यावं, आणि गार पाजले आम्हाला ह्या भैयांनी. काय नाव आहे तुमचं?
मोहसिन शेख.
मोहसिन शेख यांनी गार पाजले. यांना व्हिडिओ व्हिडिओ बघता ते. हो, व्हिडिओ बघताय ना आमचे? कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ? काय अडचण नाही, ते पण फॅमिली दोघं पण का व्हिडिओ बघते ते. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. तर चला मित्रांनो, आपण पुढचा प्रवास चालू करूया. गार पिऊन गार अजून झालं नाही भाऊ? कुठे गेलं काय अध्यक्ष कुठं आहे आता? ते काय दिलं नाही तर माझ्या मीच चालू करून घेतो. कुठपर्यंत आलाय बाबा? चालू झालंय का नाही? झालंय चालू, पाच ते दहा मिनिटात दिल. नाही दिलं तर मग काय मी त्यावर कंप्लीट करून जाणार आहे निघून. तेवढ्या उशिरा किती वाजले? दहा. काय म्हणते मग अजून बाकीचं विशेष? बाकीचं काय कसं वाटलं आज मोटरसायकल दिवसात आलं?
काय नाही बाबा, लय दिवसात गाडी घेतली. मला मोटरसायकलीवर फिरायला आवडतं, गाडी.
तर मित्रांनो, फायनली सोनारी जवळ जवळ सोनारी जवळ जवळ आलोय. इथून सोनारी खूपच जवळ आहे, लय लांब नाही. आपले काय दिसायला लागले हापूस.
तुमचं थोबडा बसा नाही तर बसा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, इतकं असं थकवा जाणवायला लागलाय. पण काय करायचं, नाही इलाज असल्यामुळं बायकोला घेऊन फिरायची पाय आली देवाला, नाहीतर पोरं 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 आलो असतो ना तर मित्रांनी गाडी चालवली असते.
हा हा नाही.
तर ही काय वळून नुसतं बसते माग.
अहो दलिंदर, मी तुम्हाला म्हणले ना गाडी.
चालवते पण ती नंतर तुम्ही काय म्हणताय, मला घरी जायचंय. हो का ती
भरपूर पब्लिक गाठ पडलो होतं बरं का मित्रांनो. पण कसं होतंय, प्रत्येक ठिकाणीच व्हिडिओ काढत बसायचं म्हणलं असताना तर वेळ वेळ पुरला नसता. सगळ्यांना भेटून खरंच खूप भारी वाटलं. आणि आम्ही इथे असताना आमचा खर्च काय झाला नाही. सगळं म्हणजे काय गाल कोल्ड कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक सगळं त्यांनीच, पाणी बाटली आता त्यांनीच दिले बाबा, स्टिंग बिंग.
पाणी
असं ते सगळ्यांचं प्रेम आहे, असंच प्रेम राहू द्या माझ्यावर. गोल्या काय काय करायला लागलाय
लय कंटाळा, उसाला पाणी द्यायला लागलाय.
हा? अरे पाणी लय उचला, तुझं सोडतो आता काय. ये लवकर इकडे चल पोरी. आरची कुठं आहे तुझी? आरची कुठं आहे?
हम्म
काय म्हणते, से लागली म्हणते.
अयो इथं कुठं शिला बसते आता
इथं बसत असते रे रताळे. काय बघतोय? तर मित्रांनो इथून पूजाचं म्हणणं आहे इथून आपण बायाला जायचं, पण माझं म्हणणं आहे नको, कारण का ऊन भरपूर आहे.
बाळा.
तरी पण बघू आता दर्शन सोनारीमध्ये आतमध्ये दर्शनाला गेला ना देवाला किती वेळ लागतो काय बघूया आणि त्याच्यावर ठरवूया आपण. मित्रांनो फायनली मंदिरासमोर आलोय, प्रसाद वगैरे घेतलाय, नारळ वगैरे, नारळ घेऊन मंदिरात चाललोय. उशीर झाला भरपूर. किती वाजले आता? हो बघ, तर आता वाजले साडे अकरा बारा वाजले.
घड्याळ तर नाही माझ्याकडे, तुमच्याकडे काय बघू.
आज जाऊन मस्तपैकी दर्शन वगैरे करतो. गोल्या तिथं माकडाला काय. तर चला आज जाऊ मंदिरात. चल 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 गोल्या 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 मोरे चल. आले का मंदिरात? शेवटी फायनली मंदिरात पोहोचलोय मित्रांनो.
आले फायनली मंदिरात पोहोचलो. उन्हात लय अपघात झाली ग.
हा श्री काल भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न. काय रे चल की फोटो ना व्हिडिओ करतोय.
तर मित्रांनो इथं आल्यानंतर इथं खूप म्हणजे असं भारी दर्शन भेटलं आम्हाला आणि इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला चांगला सपोर्ट पण केला. श्री वाच काय नाव आहे? काय
जिवंत समाधी.
शकता तुम्ही, मूर्ती किती छान आहे.
आता आम्ही खाली चाललोय दर्शनासाठी. खूप हे आहे, बसून यायला लागतंय.
ह्याला धरावं.
येऊ दे येऊ दे, काय ना मी आहे, येऊ दे या. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही असा बोयार घरा एसी वगैरे आहे इथं, कॅमेरा पण आहे. चला खाली. गोलू दमाने. फायनली मंदिरात आलोय मित्रांनो.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. पाय पडा. दर माया पाय पडत मला. पिशवीवर शिडी आहे.
हा ते भैया म्हणले बरं ठेव त्यावर.
दक्षिणावर महाराजांपाशी पिशवी ठेवली. हा काय करतोय आता? आरतीला थांबायचं आपण ना, आरती करून जाऊ. आरती करून जाऊ की.
एक तास झाला मंदिरात आहे आम्ही.
हा. काय म्हणते दीदी, काय नाव आहे? हा Video बघते ना? तर मित्रांनो पाच ते दहा मिनिटात आरती चालूच होईल. आपण मस्तपैकी आरतीला थांबून नंतर मग बाळाला जाऊया आपण.
पाणी पिते का बघा की.
बघ बघ पाणी पाच त्याला.
होईल का खायच्या नादात.
मित्रांनो दर्शन झालेलं आहे मस्त आणि इथून आम्ही चाललेलो आहे बाळाला. बाळात दर्शन घेऊन मस्तपैकी परत रिटर्न पंढरपूरला जाणार आहे. काय विषय ना, दर्शन वगैरे मस्त झालं, तुम्ही बघितलेलाच आहे. आरतीला पण थांबलो, आरती पण व्यवस्थित झाली. काय घ्यायचं तुला?
लॉकचं बटन दाब.
गाडी आहे का आपली गाडी? जायचं ना आता, ऊन लय जायचं. चल मित्रांनो दर्शन इतकं सुपर हिट झालंय का नाही, खरंच तुम्ही Video बघून तुम्हाला समजलं असेल. आणि महत्वाची गोष्ट, तुला कसं वाटलं पूजा?
एकदम मस्त भारी. आणि दर्शन पण मन मोकळ्यापणानं झालं. डबल दर्शन झालं, डबल आम्हाला डबल दर्शन.
तेव्हा काही गाठ पडले आ काय म्हणताय तर बाई, आपण गाठ पडलं दिसले म्हणून जाता जाता गाठ पडलं, भारी वाटलं. तर चला मित्रांनो, अजून इथून खूप लांब जायचं, ऊन तर भरपूर आहे. गाठ पडले होते त्यामुळे पूजाला जास्त बोलता आलं नाही. हा बोला आता.
खरंच भारी वाटलं, एकदम दर्शन मस्त झालं, डबल दर्शन झालं. आणि ते सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि प्रेमामुळे.
डब्बल
तुमचा सपोर्ट प्रेम असंच सदैव आमच्या पाठीशी राहू दे.
मित्रांनो, जे आम्हाला प्रेम भेटते ना ते आम्ही रस्त्याने जाताना खरंच फोर व्हीलर मध्ये आम्ही घेतली होती नवीन, फोर व्हीलर मध्ये गेले की माणसं कुणसं गाठ पडत नव्हती, पण आता टू व्हीलर फ्रेश आम्ही टू व्हीलर आलो, सगळी गाठ पडायला लागली.
सगळी गाठ तेच सेम पण
आणि फोर व्हीलर मध्ये माणूस गाण्यावर वाटायचा आम्हाला.
मला तर अजिबात आवडत नव्हते टू व्हीलर टू व्हीलर नशीब.
हा. पूजा आणि घरी फोर व्हीलर, खरं म्हणजे फोर व्हीलर घरी दारात असून सुद्धा आम्ही टू व्हीलर का आलो त्याचं कारण सुद्धा तुम्हाला नंतर सांगतोच, कारण का सगळ्यांचं प्रेम भेटतोय हो.
सगळ्यांचं सगळ्यांची ओळख होते नवीन गावात नवीन आणि बिनधास्त जाता येते.
हा, येता येता जाता सगळी गाठ पडते ती. येस तर आम्हाला खर्च नाही काय, सगळ्यांनी म्हणजे हा सगळ्यांनी खायला प्यायला म्हणजे असं विचारते ते पाणी बॉटल किंवा स्ट्रिंग वगैरे ही ती सगळं गार थंड तीच देते ती.
पाणी बॉटल
खरंच असंच प्रेम राहू द्या तुमचं आमच्यावर. आणि नक्कीच आम्हाला पण खूप लांब जायचं, लांबचा प्रवास आहे आमचा पण, आणि तुमचं प्रेम आमच्या सोबत असताना आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. असंच प्रेम राहू द्या. बाकीचं काय पूजा बोल. ओके बोला, किती मस्ती आली बोलायच्या वाटत. तर आता आम्ही इथून चाललोय कुठं, तर बायाला जाऊया.
पाळायला इथं पाणी आहे, तुम्हाला स्कार्फ वाला करून घ्यायचं असेल तर
नाही आता नाही मला काम कस काय बोलला करायचं.
चलो फिर बाय.
तर धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. महत्वाचं म्हणजे इथले पुजारी आणि इथले गाववाले सगळी भारी आहे, सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, खरं त्यांचं लय मोठा आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. चला तर खूप भारी वाटलं सगळ्यांना भेटून, आणि जे प्रेम भेटलं आम्हाला त्या प्रेमासाठी खरंच खूप खूप धन्यवाद बरं का. मित्रांनो आताच आपला विषय झालता की सोनारी गावातली माणसं खूप भारी आहे ती, आणि पाहुणचार बी चांगला केला, तेवढ्यात भैया गाठ पडलं आणि रस्त्यानं आम्ही चाललो जाता जाता म्हणलं चला गार पिऊया काय, तर मागच गार घेतलं होतं, परत ह्याच्यासोबत म्हणलं गार थोडंफार घ्यावं, कारण का माणसं नाराज करून जमत नाही.
काय पण
कारण का आज जे आम्ही या स्तरावर आहे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आहे. तर आलेल्या यांनी मला काय विचारलं, तुमची फोर व्हीलर होती काय झाले, मी त्यांना काय म्हणलो तीच सांगतील तुम्हाला, काय बोललो मी तुम्हाला.
मित्रांच्या गाठी पडत नाही, त्या वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं आपण गाडीवर आलो.
तर एक येता जाता आपल्याला कोण म्हणजे असं फोर व्हीलर मध्ये गेलं की तुम्हाला म्हणलेलंच मी की जाता येता जे आपले व्हिडिओ बघतात म्हणजे ज्यांच्यामुळे आज आपण इथं आहे त्यांची गाठीच पडत नाही, त्यामुळे म्हणलं आपण आज टू व्हीलर फिरायचं. आज आम्ही सोनारीला जाणार आहे, बायाला जाणार आहे, परत तिथनं अंकोलीला जाणार आहे, भरपूर देवदर्शन करत जाणार आहे. त्यामुळे आज जेवढे तर मित्रांनो जायच्या अगोदर म्हटलं थोडं जेवण करावं, जेवलो नव्हतो सकाळ दरम्यान, कोल्ड्रिंक करत होतो. पूजा पण जेवली, झालं ना पोट भरलं व्यवस्थित. अशीच झणझणीत भाजी झालती, काय तिखटाची होती, मस्त पनीर भाजी होती. हो का. आणि आता आम्ही इथून चाललोय बंडी शाहूला. बंडी शाहू म्हणतो काय ते बा बाळाच्या खंडोबाला. तर मस्तपैकी दर्शन वगैरे घेतो. इथून आता प्रवास आपला चालू. ती बघा नवऱ्याला खाय का र गोऱ्या, तुझी आरची कुठं आहे? कुठे गेली गेली आरची?
गावाला गेलो म्हणजे
तर मित्रांनो जेवण झालं, आता कुठं जायचं?
थेट बार
थेट बार्शीला, बार्शीवरनं थेट बाळ्याला. ना हॉटेल राधिकाला आम्ही थांबलो होतो.
आणि भैरोबाला जातो.
भैरोबाला जाऊन दर्शनावरून आलो. आता ह्याला चाललेलो खंडोबाला, बार्शीवरून बार्शी रोडला.
बारशेवर बारशे रोड
आपला ॲड्रेस काय?
हॉटेल राधिका,
ॲड्रेस म्हणजे कुठला रोड? बार्शी.
रोड बारशे.
डकपिंपरी, डक बारशे पडणार रोडला डकपिंपरी फाटा.
हां. तर मित्रांनो ह्या इथं हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलतो आणि मालक आमचा व्हिडिओ बघतात, खूप भारी वाटलं. आमच्याकडनं त्यांनी बिल पण घेतलं नाही, प्रेमापोटी घेतलं नाही. तर मित्रांनो कधी या रोडनं आला तर नक्की राधिका हॉटेलला एकदा विजिट द्या. आणि मस्तपैकी तुम्ही मच्छी मच्छी तर म्हणसाल मच्छी खावा, मी मच्छी खाल्ली ना आता, पण एक वेळेस नक्कीच मच्छी खायला येणार. आणि बाकीचं ते तुम्ही डेकोरेशन बघताय, मागं कटआउट वगैरे लावले, ती तर बसल्या बसल्या तुम्ही ते टाइमपास मागवणार नाही, पण कटआउट सगळं बघून घेणार. एवढं भारी गेलं आणि मस्त गेलंय. आणि जेवणाची क्वालिटी बरं का एक नंबर होती, मस्त वाटलं, असं वाटलं की मी घरी जेवतोय, खरंच भारी वाटलं. तर मित्रांनो नक्की विजिट द्या, आला तर नक्की जेवण करून नक्की जावा. मच्छी खायचं असेल मच्छी खावा. मी काय खाल्लेला आता का पूजा आपण पनीर मसाला खाल्ला, कारण का मी पनीर बिनीर कधी खात नव्हतो, आज खाल्लं ती क्वालिटी लागली म्हणून खाल्लं, नाहीतर मग मी मच्छीवरला आणि मा मटणावरलाच प्लेअर आहे.
पनीर मसाला.
तर चला मित्रांनो खूप भारी वाटलं भेटून, धन्यवाद.
तर मित्रांनो आता पोहोचलोय मी वैरागमध्ये आणि वैरागमधून अमोल मोरे गाठ पडल्यात. तर यांनी आज एवढं गार झालंय का त्यांना यांनी मला गाठ पडले वैरागमध्ये. नको म्हणलं तरी म्हणले चलाच म्हणले प्यायला लागतंय. मग परत ना आलो कुठलं दुकान आहे नौशाद, नौशादमध्ये आलो. मग नौशादमध्ये येऊन जरा दिल खुश करून चाललो गार करून. तिथून किती किलोमीटर बाया किती आहे इथून?
दिलशाद मध्ये आले.
पस्तीस किलोमीटर. पस्तीस किलोमीटर ह्याच्या दुकाने आलोय मस्तपैकी आता गार दिल
दिलशाद मध्ये, दिलशाद, दिलशाद, दिलशाद आहे, दिलशाद.
नौशाद ऐकू आलो मी बरोबर. दिलशादमध्ये आलो. तर मित्रांनो आला तर कधी नक्की या इथं विजिट एकदा. आता आम्ही जातो. धन्यवाद. फायनली खंडोबा मंदिरात आलेलो आहे सोलापूर. अगं मला घेऊन चल की, मला उचलून घे पायऱ्या, चार पायऱ्या तर काय ग.
या की मागं, जावा की. तुम्ही मला घेतलं, मला तुम्हाला घेतलं.
हा जय खंडोबा.
बघा ना थोडंसं.
अरे बाबा शेवटी तुझ्या दरबारात.
ये इकडून चल.
मित्रांनो, इथून दर्शन घेऊन थेट पंढरपूरला निघणार आहे. आधीमध्ये स्टॉप कुठंच नाही. हा, कुठं अंकुलेला नाही जायचं, अंकुलेला परत नाही जायचं, अंकुलेला तिकडून तसंच जायला लागतंय का.
नाही घ्यायचं की अंकोलीला परत नाही जायचं, तर परत जाऊया यात्रा.
तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊया. बघू शकता इकडे मागं मंदिर आहे, आपण मंदिरात जाणारच आहे आता जस्ट नाव.
इथं पण दर्शन झालं मस्त, एकदम मोकळं झालं दर्शन. आणि आता इथून आपण पंढरपूरला चाललेलो आहे. दर्शन बी झालं, प्रसाद बी घेतला. तर चला आता Video आपला इथं एंड करतो. Video आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर बेल आयकॉन करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं का म्हणलं? मला हसू यायला लागलं तुमचं बोलणं ऐकून, का दोन्हीकडे भंडारा असल्यामुळं.
अगं कितीच ठिकाण फिरलो.
हम्म
खंडोबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
फेकतो दोन तीन दोन तीन ह्यातलं फेक. हा म्हण, हा फेक ह्यातलं ह्यातलं फेक घे पिशवीतलं पिशवीतलं घे पिशवीतलं.
इधर.
हा वर गेलं पाहिला. तर मित्रांनो तिथं गेल्या बरं शकत. चल ते बघायचंय ना.
नको गेला बाहेर.